सदस्यांच्या निवडणुकांना या ठिकाणी सुरुवात होणार आहे आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी उभा आहे आणि खरं तर आघाडीचा गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी आणि काँग्रेसची आघाडी होती आणि काँग्रेसचे आम्ही नेते मंडळी सहसा राष्ट्रवादीच्या किंवा आघाडीच्या बरोबर लवकर येत नाही दादा परंतु अमोल राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला आणि त्यांचा सत्कार या जुन्नर तालुक्यामध्ये होत असताना सारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहणं राहायला पाहिजे आणि ते चुकवणं योग्य नाही म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही लवकरात लवकर या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहील आणि खर तर आघाडी बरोबर जायचं जे देशात आघाडी झाली महाराष्ट्रात आधी आघाडी झाली खर तर आज जर या महाराष्ट्राची जर परिस्थिती बघितली तर मला वाटतं अतुल शेट्टी या ठिकाणी सांगितलं की शेतकरी खऱ्या अर्थाने या ठिकाणी उरपळत चालले आहे आणि शेतकऱ्यांची परिस्थिती फार आहे कांद्याच्या बाबतीत भाजीपाल्याच्या बाबतीत सगळ्या बाजूने आपण या ठिकाणी अभ्यास जर केला तर मला वाटत नाही शेतकऱ्यांचे गेल्या चार पाच वर्षापासूनच्या जे काय हाल चालले ते खरं तर या सरकारची जी काही देह आहेत त्यामुळं खर तर शेतकऱ्यांच्या हाळ या ठिकाणी चालू आहे आज शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली परंतु कुठल्याही प्रकारची कर्जमाफी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नुसता केला जीएसटी लावला नोटबंदी केली याच्यामध्ये शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान झाले आज जर या ठिकाणी जर पाहिलं तर मला वाटतं का नॅशनल फेडरेशनचे अध्यक्ष दिलीप रावळचे पाटील साहेब या ठिकाणी बसलेले फक्त ऊसाच्या माध्यमातून शेतकरी या ठिकाणी परंतु त्या माध्यमातून पण कारखान्यांची फार मोठ्या प्रमाणात आज एकतीस रुपयाला साखर सुद्धा या ठिकाणी विकली जात नाही मोलॅसिसला बाजारभाव नाही शेतकऱ्यांना रात्रीची लाईट दिली जाते दिवसा इंडस्ट्रीला लाईट दिली जाते आणि आज ज्या का तर लाईटचं प्रोडक्शन कमी आहे मग कारखाना जर लाईटचं प्रोडक्शन जर करत सा। तर रुपयाची वीज असती साडेतीन रुपयाने सरकारला विकावं लागते ती सुद्धा सरकार घ्यायला मागत नाही ही जर कारखान्यांची परिस्थिती राहिली तर शेतकऱ्याला कुठल्या पद्धतीने बाजारभाव द्यायचे या फरपी पूर्ण करता येत नाही साखर एकतीस रुपये असताना एक्सपोर्टला साखर जात नाही डोमेस्टिक मार्केटला साखर विकली जात नाही आणि ही परिस्थिती असताना जर सरकारमध्ये जर आपली मंडळी त्या ठिकाणी जर असते आज पवार साहेब त्या ठिकाणी जर असते तर नक्कीच मला वाटतं शेतकऱ्यांच्या बाजूने एक चांगल्या पद्धतीने धोरणात्मक निर्णय घेतला असते शेतकऱ्यांची होरफोळ त्या ठिकाणी झाली नसती आज मोठमोठ्या ठिकाणी या तालुक्यामध्ये सगळ्यात महत्वाचा हो पाण्याचा प्रश्न आहे दिलीप पाटील त्या दिवशी परवा मुंबईला मीटिंगमध्ये होते त्यामुळे त्या ठिकाणी खरंतर त्यांनी तो पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावला म्हणून मला वाटतं की दोन तीन दिवसामध्ये दी। आपल्याला त्या ठिकाणी ती पाण्याची उपलब्धता तयार होणार आहे मी अधिकच वेळ या ठिकाणी घेणार नाही खर तर आमचे काँग्रेसचे सर्वच नेते मंडळी सर्व कार्यकर्ते मंडळी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत लोकसभेच अजितदादा या ठिकाणी जाहीर करणारच आहेत का उमेदवार कोण असेल पण तर या जुन्नर तालुक्याला एक लोकसभेचा उमेदवार मिळाला तर नक्कीच मला वाटतं का जुन्नर तालुक्यातील सर्व मंडळी त्यांच्या पाठीत माग उभे राहतील कारण मला वाटतं स्वर्गीय निवृत्ती शेरकरांनंतर या ठिकाणी या या तालुक्याला नेतृत्व करायची संधी ठिकाणी मिळालेली नाही आणि नक्कीच पुढच्या काळामध्ये मला अपेक्षा आहे की ज्या वेळेला लोकसभेला राष्ट्रवादी बरोबर काम करतोय तर नक्कीच पुण्याच्या विधानसभेला सर्व राष्ट्रवादीवाले काँग्रेस बरोबर या ठिकाणी काम करतील अशीच यानंतर त्यांना अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी अमोल कोल्हे पुनश्च एकदा स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद शुनियर पाईन टाइप करू सक्सेस करा घंटीच्या बटन टिक करा लाईक करा आणि शेअर करा